नमस्कार बालमित्रांनो, New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण मालिका पूर्ण करा मानसिक क्षमता चाचणीचं चौथं प्रकरण मालिका पूर्ण करा यामधील प्रत्यक्ष स्वाध्यायाला सुरुवात करणार आहोत. आज आपण मानसिक क्षमता चाचणीचा 11वा व्हिडिओ तयार करत आहोत. पहा, मागील व्हिडिओमध्ये आपण सूचना आणि नमुना प्रश्न याचा विचार केला होता. आता आपण स्वाध्याय प्रत्यक्षात पाहूयात. तर बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय की प्रश्न क्रमांक 1 हा तुम्हाला समोर दिसतोय आणि त्यामधल्या प्रश्न आकृती आहे तिथं 3 आणि यापैकी एक आकृती आपल्याला निवडायची आहे. तर बघा, आपण इथं भरपूर चिन्ह दिसतात. वर्तुळ दिसतंय, गोरं त्रिकोण दिसतंय, काळं त्रिकोण दिसतंय आणि काळं वर्तुळ दिसतंय. तर आपण एक कोणतं तरी पकडू. तर अगोदर बघा, हे त्रिकोण पहिल्या आकृती इथं आहे, दुसऱ्या आकृतीत इथं गेला आहे, तिसऱ्या आकृतीत हा इथं गेला आहे, म्हणजेच हा घड्याळाच्या दिशेने फिरतोय, म्हणजे त्रिकोण इथं खाली येणार आहे. आता चौथ्या आकृती म्हणजे असा असा येणार आहे, म्हणजेच उत्तर बी यानुसार वगळल्या जाईल, पर्याय बी वगळल्या जाईल. आता दुसरं चिन्ह पाहूया आपण, हे गोरं वर्तुळ पाहूया. पहिल्या ठिकाणी इथं आहे, दुसऱ्या आकृतीत इथं गेलं, ते पण घड्याळाच्या दिशेने फिरतंय, तिसऱ्या आकृतीत इथं गेलं आणि चौथ्या आकृतीत कुठं जाईल, इथं जाईल. म्हणजे उत्तर ए किंवा सीमध्ये येणार आहे. डी पण पर्याय आता या पायरीवर आपला वगळल्या जाईल. त्यानंतर बघा, आता बघा, पहिल्या आकृतीत अधिकचं चिन्ह दिसतंय, दुसऱ्या आकृतीत गुणाकाराचं दिसतंय, तिसऱ्या आकृतीत परत अधिकचं आहे, म्हणजेच चौथ्या आकृतीमध्ये गुणाकाराचं चिन्ह येईल, म्हणजे उत्तर आपल्याला सी मिळणार आहे, पर्याय सी. अतिशय काळजीपूर्वक पाहायचं आहे, चिन्हांची संख्या जास्त आहे, त्याच्यापैकी 2-3 चिन्ह धरायचे आणि उत्तर वगळणी पद्धतीने किंवा गाळणी पद्धतीनं आपण एक एक प्रश्नाकडं पाहायचं आहे, एक एक पर्यायाकडं पाहायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 2 पहा तुमच्यासमोर. याच्याकडे पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की पहिला भाग हा दुसरा इथं झाला आहे तयार, म्हणजे तो घड्याळाच्या उलट्या दिशेने फिरतोय का? हो, तर फिरतोय. म्हणजे आता हा भाग काय होणार, इथं येणार आता, म्हणजे अशी आकृती तयार होणार. पण आल्यानंतर बघा, रेषाची संख्या जी आहे ती तशीच राहत आहे, म्हणजे वरी या रेषाच हा भाग वरती येणार आहे परत.
ह्या रेषा येणार मध्ये. तर असा कोणता पर्याय आहे? आणि एक एक काय वर्तुळाची संख्या वाढत जात आहे. म्हणजे बघा, पहिला पर्याय तर एवढ्या भागामुळेच कळते येणार नव्हता, दुसरा येऊ शकतो. तिसऱ्यात काय चूक आहे तर ह्या रेषा बरोबर नाही आहेत तिसऱ्यामध्ये, हे बघा. चौथ्यात पण रेषा बरोबर नाहीत, मग उत्तर बीच यायला पाहिजे, उत्तर बी यायला पाहिजे. त्यानंतरचा प्रश्न पाहूया आपण 3 नंबरचा. बघा, इथं पण चिन्हांची संख्या खूप दिसत आहे तुम्हाला, आकृती दिसते तुम्हाला आता प्रश्न आकृती. आता चिन्हांची संख्या बघत राहायची. बघा, जे मोठं चिन्ह आहे ते पाहू आपण. या आकृतीमध्ये तुम्हाला हा चौकोन दिसतोय, तो काळा आहे, आहे की नाही? तर हा चौकोन दुसऱ्या आकृतीत कुठे गेला पहा. हां, इथला चौकोन इथं आलेला आहे दुसऱ्या आकृतीमध्ये, म्हणजे एक घर सोडून पुढं घड्याळाच्या उलट्या दिशेने. आता तिसऱ्या आकृतीत पहा, हे घर सोडून इथं गेला आहे. मग चौथ्या आकृतीत कुठं जाईल? हे घर सोडून इथं जाईल. कुठं जाईल? वरी जाईल. कोणता त्रिकोण, कोणता चौकोन? हा काळा चौकोन. असा एकच पर्याय आहे बघा. उत्तर आपलं फार लवकर यायला आहे की नाही, आपण अचूक विचार केल्यामुळं. बघा मी काय म्हणतोय, हा चौकोन पहिल्या आकृतीत इथं होता, दुसऱ्या आकृतीत बघा इथं गेला, दिसतोय तुम्हाला? हां. तिसऱ्या आकृतीत कुठं गेला आहे? हा चौकोन इथं गेला आहे. चौथ्या आकृतीत कुठं जाईल हा चौकोन? हा इथं जाईल. म्हणजे असा पर्याय कोणता आहे? फक्त सी पर्याय. तरी आपण एखादं चिन्ह आणखीन पाहून घेऊ. बघा, जे एकच चिन्ह आहे असं पाहू आपण. हे वर्तुळ बघा, काळं वर्तुळ पाहूया आपण. काळं वर्तुळ काय झालं आहे? चौकोन घड्याळाच्या उलट्या दिशेने गेला होता बघा. आता काळं वर्तुळ बघा, पहिल्यात इथं आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये कुठे गेलं आहे? हे काळं वर्तुळ दुसऱ्या आकृतीत कुठे गेलं आहे? इथलं इथं आलं आहे, म्हणजे एक घर सोडून आलं आहे. बघा आता काय, तिसऱ्या आकृतीत कुठं जाईल? परत एक घर सोडून इथं जाईल, हे इथं गेलं. मग चौथ्या आकृतीत कुठं जाईल? एक घर सोडून इथं जाईल. कोणतं वर्तुळ? काळं वर्तुळ. पर्याय तोच येतो, बाकीकडं आहे पण चौकोन नाही तिथं काळा, म्हणून उत्तर सी हे आपल्या प्रश्नाचं असणार आहे. चला त्यानंतरचा प्रश्न 4 नंबरचा, मालिका पूर्ण करा. काल आपण सूचना पाहितली आहे की नाही, तर त्यानुसार बघा हे पहिल्यांदा वरी आहे चौकोनाचं. बघा दुसऱ्या ह्याच्यात काय झालं आहे, खाली आला एक चिन्ह वाढलं, तिसऱ्या ह्याच्यात इकडं गेलं आहे परत एक चिन्ह वाढलं, आता चौथ्या ह्याच्यात खाली जाईल आहे की नाही. इथं समजून घ्यायचं आहे कसं कसं झालेलं आहे. बघा पहिल्या ह्याच्यात काय आहे, वरती आहे, दुसऱ्या ह्याच्यात खालती गेलं, दिशा बदलली, तिसऱ्या ह्याच्यात परत वरी गेलं, दिशा बदलली, आता खाली येईल आणि दिशा बदलली जाईल, बाण येईल असा. तर असा कुठं पर्याय आहे?
तर बघा, हा पर्याय दिसतोय. तरी आपण आता ह्या वर्तुळाचं पाहू. वर्तुळ पहिल्या ह्याच्यात कुठं आहे? खाली आहे. दुसऱ्या ह्याच्यात वरती गेलं, एक रेष वाढली. तिसऱ्या ह्याच्यात परत खाली आलं, एक रेष वाढली. आता चौथ्या ह्याच्यात काय होईल? वरी जाईल. दिशा बदलायली का वर्तुळाची? नाही. दोन रेषा आहेत, तीन रेषा आहेत, दिशा बदलणं, म्हणून उत्तर डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, 5 नंबरचा. बघा, हे चौकोनाची संख्या मोजा किती आहे? 1 2 3 4, एक वर्तुळ आहे. 4 आहे तर इथं किती झाली? 3 झाली. इथं 2 झाली, म्हणजे आता इथे एकच राहील. चिन्हांची संख्या कमी होत जाते, वाढत जाते. एक वर्तुळ, दोन वर्तुळ, तीन वर्तुळ आणि ते किती वर्तुळ येतील? 4 वर्तुळ येतील. असा कोणता पर्याय आहे 4 वर्तुळ असणारा? पर्याय डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतरचा सहावा प्रश्न पाहूयात. बघा, त्रिकोण, चौकोन, पंचकोन, षटकोन, सगळे षटकोन आहेत. पहिल्यांदा डाव्या बाजूला आहे, रेखांकित डाव्या बाजूला आहे. दुसऱ्या ह्याच्यात उजव्या बाजूला आहे. तिसऱ्या ह्याच्यात परत डाव्या बाजूला आला. चौथ्या ह्याच्यात उजव्या बाजूला जाईल. म्हणजे उत्तर काय येईल? पर्याय बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. मी जे स्पष्टीकरण सांगतोय त्याच्याकडे लक्ष असू द्या तुमचं. त्यानंतरचा प्रश्न पहा, सातवा. बघा, हा झेंड्याचे टोकं आहेत, याच्याकडे थोडंसं लक्ष द्या. बघा, याला काटा समजा, हा सरळ झाला परत इथं, आता परत इकडं झाला, म्हणजे हे घड्याळाच्या उलट्या दिशेने फिरतंय आणि एक एक रेष वाढत आहे. इथं काहीच नव्हती, इथं एक रेष आली, इथं दोन रेष आली. आता आडवं होईल, आडवं होईल आणि एक रेष वाढेल, म्हणजे पर्याय डी सोडून काहीच उत्तर येणार नाही. याच आकृतीला आडवं फिरवा ना आणखीन, याच आकृती अशी होईल, इकडून झेंडा, इकडून एक झेंडा, मधात रेषा. पर्याय डी हे प्रश्नाचं उत्तर. आठवा प्रश्न पहा. आठवी आकृती आपल्यासमोर आहे. बघा, पहिला काटा 12वर म्हणू, नंतर 2वर गेला, नंतर 3वर गेला, आता 4वर जाईल. आणि काय काय वळत आहे याला काटा म्हणू आपण, हे 12वर समजू. हे कितीवर गेलं? 1 किंवा 2वर. हे कितीवर गेलं? 3वर. आता कुठं जाईल? या कोपऱ्यात जाईल. एक कोपऱ्यात जाणारा पर्याय एकच आहे. इथं रेषांची संख्या काय व्हायली? कमी कमी होत चालली. काय होत आहे? रेषांची संख्या कमी कमी होत जात आहे. आपली आकृती किती चालू आहे?
तर इथं पहा, इथं रेषा 4 आहेत, 3 झाल्या, 2 झाल्या, 1 होतील, म्हणजे पर्याय सी सोडून काहीच उत्तर येणार नाही. त्यानंतरचा नववा प्रश्न पहा. बघा काय झाले. बघा, ही आकृती उलटी फिरताना आपल्याला दिसते. याला 12 वाजलेत असं समजू आपण घड्याळाचे. इथं किती वाजले? 9 वाजले. या घड्याळीत 6 वाजले. आता किती वाजतील? 3 वाजतील. असा पर्याय कोणता आहे? 3 वाजतील असा पर्याय, पर्याय सी. घड्याळ थोडंसं लक्षात ठेवणं आपल्याला महत्त्वाचं आहे. त्यानंतर 10वा प्रश्न पहा. बघा, आकृतीत स्वस्तिकचं चिन्ह जागेवरच आहे, फक्त मधले चिन्ह फिरताना दिसतात आपल्याला. हे बघा, बाण इथं आहे, दुसऱ्या आकृतीत हा इथं गेला, तिसऱ्या आकृतीत खाली गेला, चौथ्या आकृतीत कुठं जाईल? इथं जाईल. असा पर्याय कोणता? एकच पर्याय, सी. तरी दुसरे चिन्ह पाहू आपण. हे गुणाकाराचं चिन्ह दिसते आपल्याला. पहिल्या आकृतीत कुठं आहे? इथं. दुसऱ्या आकृतीत कुठं गेलं? 2 नंबरला इथं गेलं. तिसऱ्या आकृतीत कुठं गेलं? 3 नंबरला. चौथ्या आकृतीत कुठं जाईल? वरती जाईल. पर्याय बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार. 11वी पहा. बघा, या रेषांची संख्या 3 आणि 2 5 आहेत आणि या 5 आहेत आणि आडवी 1 आहे. 4 झाल्या 2. या आडव्या रेषांची संख्या वाढत आहे. या 3 झाल्या इथं. आता इथं किती येतील? 1 2 3 4 येतील. आणि इथं किती येतील? 2. कोणता पर्याय? वरी 2. पर्याय डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. 12वा प्रश्न अतिशय सोपा आहे. बघा, पहिल्या आकृतीत वर्तुळ इथं आहे, दुसऱ्या आकृतीत एकदम खाली गेलं. मधलं चिन्ह कोणतंही असू द्या ते रंगीत येत आहे. हे वर्तुळ पहिल्या आकृतीत इथं, दुसऱ्या आकृतीत एकदम खाली, तिसऱ्या आकृतीत मध्ये, आता चौथ्या आकृतीत कुठं जाईल? वरती जाईल. त्रिकोण बघा, त्रिकोण पहिल्या आकृतीत कुठं आहे? इथं आहे. दुसऱ्या आकृतीत कुठे गेला? वरती गेला. तिसऱ्या आकृतीत खाली गेला. चौथ्या आकृतीत कुठं जाईल? मध्यभागी जाईल. हे त्रिकोण. त्यानंतर हे चौकोन पहा, पहिल्या आकृतीत कुठं आहे? इथं. नंबर 2च्या आकृतीत मध्यभागी, नंबर 3च्या आकृतीत वरी, नंबर 4च्या आकृतीत कुठं जाईल? खाली जाईल. असा पर्याय. आणि मधलं वर काय येणार आहे? रंगीन येणार आहे भाग. अशी आकृती आल्यानंतर आणि 3 चिन्हच असल्यानंतर 1 2 1 2 3 चिन्ह असल्यानंतर लक्षात ठेवायचं, ही जी आकृतीनं सुरुवात झालेली आहे तीच आकृती परत येत असते. मी तुम्हाला स्पष्टीकरणासहित सांगितलेलं आहे, हेच लक्षात ठेवायचं. ही जी सुरुवात झालेली आहे ना तीच आकृती परत काय होत असते? येत असते. बघा परत एकदा.
ही जी सुरुवात झालेली आहे ना, हीच आकृती परत येते उत्तर तीन चिन्ह असल्यानंतर. बरं, ह्याच्यात जर आणखीन काहीतरी चार चिन्ह असते तर नाही, असा नियम नाही. त्यामुळे त्यानंतरचा प्रश्न पहा. <clears throat> 13वा प्रश्न पाहूयात आपण. चला, 13वा प्रश्न पहा, तुमच्यासमोर दिसतोय तुम्हाला. पहिल्या ह्याच्यात किती आहेत? 1 2 3 4, 4 आहेत. इथं 4 जशाला तसे आले, परत 3 आले. इथं 4 आले, 3 आले, परत 2 आले. म्हणजे आता 4 3 2 आणि इथं काय होईल ॲडिशन 1 होईल. असा प्रश्न पर्याय बघायचा आपण आता. 4 3 2 1, 4 3 2 1, पर्याय ए, कारण इथं त्रिकोण झाला आहे, हे काय बरोबर नाही, बाकीचे तर येणारच नव्हते. ए हा पर्यायाला आपण परीक्षेमध्ये गोल करणार आहोत. 14वा प्रश्न पहा. बघा, पहिल्यांदा ही आकृती दिसते डाव्या बाजूला, उजव्या म्हणण्यापेक्षा डाव्या, उजव्या डाव्या बाजूला पहिल्यांदा रंगवलं, नंतर उजव्या, नंतर आता काय होईल डाव्या. असा तर पर्याय दिसत नाही, डाव्या बाजूला रंगवलेला पर्यायच नाही, त्याच्यामुळे उत्तर काय येईल मग ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल. पहिल्यांदा उजव्या, नंतर डाव्या, किंवा असं असू शकतं पहिली सुरुवात, दुसरं, तिसरं, या पद्धतीनं उत्तर ए. सी असा पर्यायच नसल्यामुळं उत्तर ए येईल. ए उत्तर बरोबरच असणार आहे. चला 15वा प्रश्न पाहूयात. 15वा प्रश्न पहा. आकृतीला आधी समजून घ्यायचं, कोणते तरी चिन्ह कशी फिरायलेत, काय फिरायलेत असं समजून घ्यायचं. बघा याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल, वर्तुळ 1 आहे, 2 आहे, 3 आहे, आता 4 येणार. पहिल्या याच्यात किती वर्तुळ आहेत? 1 2 3. पहिल्या याच्यात किती वर्तुळ आहेत? 1 2 3च वर्तुळ आहेत पहिल्या याच्यात, म्हणजे पहिला पर्याय येणारच नाही. चला, 4 वर्तुळ असणारा पर्याय हे 2 आहेत. तर बघूया आपण आता. आता पहिल्या ह्याच्यात काय झाले, हा भाग गायब झाला आहे, गायब झाला आहे अदृश्य. हां, नंतर कोणता भाग झाला आहे? इथला भाग गायब झाला. आता नंतर हा भाग गायब झाला. आता नंतर काय होईल? हा भाग गायब होईल, म्हणजे वरी बाणच राहील फक्त. बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. लक्षात येते तुमच्या घड्याळाच्या उलट्या दिशेनं चिन्ह नाहीशी होत आहेत. पहिला हा झाला, दुसऱ्या ह्याच्यात काय झालं, हा नाहीसा झाला, तिसऱ्या ह्याच्यात काय होईल, हा नाहीसा होईल, हाच राहील फक्त. आणि वर्तुळ 1 2 3 4, सोपं. चला 16वा प्रश्न पाहूयात आपण आता. बघा 16वा प्रश्नाकडे पाहायचं आहे.
चिन्हांचं काय होत आहे बघा बरं. हे वर्तुळ इथं आहे, एकदम खाली गेलं, एकदम खाली गेलं. दुसऱ्या ह्याच्यात मध्यभागी आला. तिसऱ्या ह्याच्यात कुठं जाईल? वरती जाईल. असा पर्याय कोणता आहे? वरती वर्तुळ असणारा. हे बघा, हे पर्याय हे आणि हे. चला दुसरं चिन्ह पाहूयात. पहिल्या ह्याच्यात हा त्रिकोण इकडे आहे, दुसऱ्या ह्याच्यात कुठे गेला? वरी गेला. तिसऱ्या ह्याच्यात कुठे गेला? खाली गेला. चौथ्या ह्याच्यात कुठे जाईल? मध्यभागी जाईल. मध्यभागी जाणारा पर्याय एकच आहे. चला हे पण पाहून घेऊ चिन्ह चौकोनाचं. पहिल्या ह्याच्यात कुठं आहे? खाली. दुसऱ्या ह्याच्यात कुठे गेला? मध्यभागी. तिसऱ्या ह्याच्यात कुठे गेला? वरी. तर चौथ्या ह्याच्यात कुठे जाईल? परत खाली येईल ना. उत्तर बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. 17वी आकृती पहा, अतिशय सोपा प्रश्न. 12 वाजलेत, घड्याळीतले 12, इथं 3 वाजलेत, इथं 6 वाजलेत, आता इथं 9 वाजतील. इकडं तोंड करून येणार आहे ती आकृती. आता बघा चिन्हच बघायचं काम आहे फक्त, आहे की नाही? चिन्ह तर आपले जशाला तसेच फिरायले. म्हणजे इथं जे आहे ते वर्तुळ गोरं इथं असणार आहे, काळं इथं असणार आहे. आता काय बघायचं आहे? 1 रेष, 2 रेष, 3 रेष, 4 रेष, आहे की नाही? पर्याय बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल. अतिशय सोपा प्रश्न. त्यानंतरचा प्रश्न पाहूया आपण 18वा नंबरचा. बघा काळजीपूर्वक पाहायचा आहे, एखाद्या वेळेस गडबडीत आपलं उत्तर चुकू शकतं. इथं 12 वाजलेत, असं 6 वाजलेत, आहे की नाही? इथं 9 वाजले, इथं 12 वाजले. आता किती वाजतील? 3 वाजतील. 3 वाजणारे तर सगळेच पर्याय आहेत. आता काळजीपूर्वक पाहावं लागणार आहे आपल्याला. पहिल्या ह्याच्यात काय झालेलं आहे? इथं होता. दुसऱ्या ह्याच्यात कुठे गेला? इथं गेला. तिसऱ्या ह्याच्यात कुठे गेला? वरी गेली आकृती. पहा परत पाहूया एकदा. पहिल्या ह्याच्यात बघा, हे पहिल्या ह्याच्यामध्ये हा जो भाग आहे, हा त्रिकोण इथं गेलेला आहे. दुसऱ्या ह्याच्यामध्ये इथं परत वापस आला. आता चौथ्या ह्याच्यात इथं जाईल, म्हणजे इथं जाईल इकडे गेल्यानंतर. म्हणजे कोणता? काळा, गोरा, काळा, काळा, गोरा, आता काळा. पर्याय सी उत्तर येईल. काळजीपूर्वक पहा. 19वा पहा प्रश्न तुमच्यासमोर दिसतोय तुम्हाला. आज आपण प्रश्न क्रमांक 1 ते 20च पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. पहिल्या ह्याच्यात बघा, इथं एक वाढलंय, काळा टिपका वाढलाय फक्त. इथं हे वाढलं, आता फक्त काळा टिपका वाढला. अतिशय सोपा प्रश्न. 19 नंबरची ही आकृती आपण पाहिलेली आहे. आता त्यानंतर बघा 20वा प्रश्न तुम्हाला दिसतोय.
बघा याच्यामध्ये काय झालेलं आहे, याच्यामध्ये थोडंसं त्रिकोण बघा, बघा <clears throat> हा चौकोन पहा, पहिल्या आकृतीमध्ये इथं आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये तो इथं गेला आहे, तिसऱ्या आकृतीत इथं गेला आहे, आता चौथ्या आकृतीत परत जागेवर येईल, म्हणजे इथं बऱ्याच पर्यायामध्ये तसं. बरं चला, त्यानंतर काळं वर्तुळ पाहूया आपण. काळं वर्तुळ इथं आहे पहिल्या आकृतीमध्ये, दुसऱ्या आकृतीमध्ये कुठं गेलं, इथं गेलं आहे, तिसऱ्या आकृतीमध्ये इथं गेलं आहे, परत चौथ्या आकृतीमध्ये जागेवर येईल, जागेवर येईल म्हणजे बीसारखं येईल. मग तसंच एमध्ये पण आहे, हां एमध्ये पण आहे. आता त्रिकोण पाहूया, त्रिकोण इथं आहे, दुसऱ्या आकृतीत कुठे गेला, इथं गेला, तिसऱ्या आकृतीत इथं गेला, चौथ्या आकृतीत परत जागेवर येईल. तर हे दोन्हीमध्ये पण आहे. आता प्रश्न राहतो कसा, <clears throat> आपली रेषा पहिल्या ह्याच्यात बघा, ही मधली रेषा इकडं आहे, दुसऱ्या ह्याच्यात इथं गेली, तिसऱ्या ह्याच्यात इथं गेली, चौथ्या ह्याच्यात इथं जाईल, म्हणजेच उत्तर येईल बघा आपल्या प्रश्नाचं. काही काळजीपूर्वक तुम्ही पहा, व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, सराव करा. अशा पद्धतीनं या प्रकरणाच्या मालिका पूर्ण करा. 1 ते 20 आकृत्या आज आपण पाहिलेल्या आहेत स्पष्टीकरणासहित. तुम्ही पुन्हा व्हिडिओ पहा, नवनीत प्रकाशन पुस्तक जवळ ठेवा. धन्यवाद मित्रांनो, थांबूयात आपण.